बातमी संभाजीनगरातून ठेवीदार महिला बँक सोडून आयुक्तालयामध्ये घुसलेल्या आहेत. बॅरिकेड्स तोडून महिला आयुक्तालयात दाखल होत आहेत. संभाजीनगरमध्ये ठेवीदार आक्रमक झालेले आहेत. पतसंस्था बुडालेल्या आहेत. त्यांचे हजारो ठेवीदारांचे पैसे तिथे अडकलेले आहेत. मग त्यांनी खासदार जलील यांच्याकडे आपली व्यथा मांडली आणि आता खासदार imtiyazjalil यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे ठेवीदार विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जमलेले आहेत. आपण बघतोय की बॅरिकेड्स लावलेले आहेत, पोलीस बंदोबस्त आहे, मात्र बॅरिकेड्स ओलांडून आतमध्ये जाण्याचा हा सगळा प्रयत्न आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो. बॅरिकेडिंग तोडत महिला आयुक्तालयात दाखल झालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात हे सगळे ठेवीदार एकत्र आलेले आहेत. आरबीआयनं काही पतसंस्थांवर आणि बँकांवर निर्बंध आणले. या ठेवीदारांचे पैसे त्यामध्ये अडकलेत. आमचे प्रतिनिधी रामनाथ ढाकणे त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. रामनाथ, आपण बघतो की अगदी आक्रमक झालेत सगळे ठेवीदार आणि बॅरिकेड्स ओलांडून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत. पोलिसांना देखील ते जुमानत नाहीयेत. प्रशासन काय दखल घेते की नाही? चर्चा काय करणार आहे की नाही त्यांच्याशी?
नक्कीच सर, छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील तीन तासापासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर खासदार imtiyazjalil यांच्या नेतृत्वाखाली होतं, परंतु कुठलीही प्रशासकीय यंत्रणेने याची दखल न घेतल्यामुळे imtiyazjalil थेट संतापले आणि त्यांनी बॅरिकेड तोडून आतमध्ये प्रवेश केला. यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये खूप झटापट झाली आणि त्यानंतर पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडत आंदोलकांना पांगविण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. आणि imtiyazjalil सध्या जे आहेत ते आता विभागीय आयुक्तालयात येऊन आता त्यांनी ठिय्या केलेला आहे. जोपर्यंत आमची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून आता हलणार नाही अशी भूमिका imtiyazjalil यांनी आता घेतलेली आहे.
पण रामनाथ, खासदार imtiyazjalil यांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली जे ठेवीदारांचं शिष्टमंडळ असेल, काही लोक असतील, त्यांच्याशी प्रशासन चर्चा का करत नाही?
नक्की सर. सर अगदी आपण जर बघितलं तर या ठिकाणी ठेवीदार आणि imtiyazjalil स्वतः सोबत आहे, परंतु प्रशासकीय यंत्रणा कुठलीही चर्चा अद्याप त्यांनी imtiyazjalil यांच्याशी केलेली नाही. त्यामुळे हे आंदोलन फार चिघळलेलं आहे आणि पोलिसांनी काही वेळापूर्वी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडत तिथल्या आंदोलकांना पांगवण्याचा प्रयत्न देखील करण्यात आलेला होता. त्यामुळे आता इम्ति-, imtiyazjalil हे काय भूमिका घेतात हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सर.
रामनाथ, आपण बघतो गेल्या तीन तास तीन तासापासून सगळा ठिय्या आहे, मात्र प्रशासन दखल घेत नाही. ही संतापाची बाब आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिलीत. वेळोवेळी आम्ही तुमच्याकडे माहिती घेत राहू.